सोलापूर जिल्ह्यामध्ये या 8 दिवसामध्ये पावसानं भयानक रुद्र रूप धारण केलेलं आहे. सगळे ओढे, नद्या, नाले सगळे दुथडी भरून वाहत आहेत, सगळे रस्ते तुटलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याच्या शेतामध्ये जे जे होतं, मग बाजरी असेल, कांदा असेल, ऊस असेल, केळी असेल, हे सगळं काय संपलेलं आहे. आणि कधी नव्हे एवढा भयानक हा शेतकरी संकटामध्ये आहे. आणि या परिस्थितीमध्ये आज या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पाहणी दौरा करणार आहेत. जरूर तुम्ही सहानुभूती मिळवा, पण मुंबईला गेल्याबरोबर पहिल्यांदा या महाराष्ट्रामधली कर्जमाफी जाहीर करा, कारण त्याच्या घरामध्ये पीठ मीठ सुद्धा उरलेलं नाही, उद्याचं त्याचं भविष्य संपलेलं आहे. आणि तुमच्या डोक्यामध्ये दर वेळेप्रमाणेच निवडून येऊ ही जर तुमची कल्पना असेल तर या पुढच्या काळामध्ये हे या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये घडणार नाही. तुम्हाला हा एक समजुतीचा किंवा प्रामाणिकपणाचा सल्ला देतोय. त्या एक पत्रकार आहे लोकमतचा विलास बडे, कोणत्या पक्षाचा आहे मला माहित नाही, पण या जिल्ह्यातलं जे विदारक चित्र गेल्या 4-5 दिवसापासून त्यानं मांडलेलं आहे त्याला सुद्धा माझा सलाम आहे की खरोखर काय परिस्थिती आहे. आणि राज्यकर्ते म्हणून तुम्ही जर या पद्धतीनं कर्जमाफी केली नाही तर या पुढच्या काळात वोट चोरी नाही, भविष्य काळामध्ये हायड्रोजन बॉम्ब बरोबर अणुबॉम्ब सुद्धा येणार आहे, याची जाणीव तुम्हाला असली पाहिजे. किंवा तुम्हाला जाणीव करून देतोय की या पुढच्या निवडणुका या जनतेची कामं करणाराला, सर्वसामान्य माणसाच्या दुःखामध्ये आपलं दुःख आहे हे जाणणाराला त्या ठिकाणी जनता देईल, यापेक्षा वेगळं सांगण्याची गरज नाही. तुम्ही गेल्याबरोबर ही कर्जमाफी कराल अशी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.